सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर नुकसान भरपाई इथं आता सर्व शेतकरी बांधवांना दुप्पट इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. त्याचप्रमाणे आता काही जे काही जिरायत पिकाचे जे काही भरपाईची रक्कम पहिले शेतकऱ्यांना मिळत होती सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टरी दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती, तर त्याऐवजी आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरीपर्यंत इथं मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर याची जी काही भरपाई आहे ते कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे तर याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर बागायत पिकासाठी जे काही भरपाईची रक्कम इथं त्यांना तेराचा तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी दोन हेक्टरपर्यंतच मर्यादा होती, तर त्याऐवजी आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरपर्यंत इथं मर्यादा इथं वाढवण्यात आलेल्या आहेत. तर बहुवर्षीय पिकासाठी तर यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा समावेश होतो. जर तुम्हाला त्याचं पीक विमा मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यासाठी जे काही अठरा हजार रुपये प्रति हेक्टरी होतं, दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती, तर त्याऐवजी आता शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. तीन हेक्टरपर्यंत इथं मर्यादा जे काही वाढवण्यात आलेली आहे. तर इथं जे काही भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, तर त्यामध्ये तीनशे पन्नास कोटी एकाहत्तर लक्ष एकवीस हजार इतकी रक्कम शेतकऱ्यांना वाटप इथं होणार आहे. त्याचप्रमाणे जर नैसर्गिक आपत्तीमुळे तुमचे जर पिकाचे नुकसान झालेले असेल व भरपाईची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवायची आहे. तर नैसर्गिक आपत्ती, वीज कोसळणे व गारपिटीमुळे व चक्रीवादळामुळे तुमच्या खरीप व रब्बी पीक विम्याचे जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही त्याची ऑनलाईन तक्रार करून भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर त्यामध्ये आता कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये सर्वप्रथम जो काही जिल्हा आहे तर यामध्ये जालना आहे. तर यामध्ये किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर तुम्ही इथं बघू शकता, जे काही इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत व किती जे काही बाधित झालेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. तर शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र, शेतकऱ्यांची संख्या किती आहेत व कितीपर्यंत आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली आहेत. दोन नंबर आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद. त्यानंतर आठ नंबरला जे काय नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे. त्यानंतर तेरावा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. त्यानंतर अठरावा जे आहे तर त्यामध्ये ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. त्यानंतर इथं तेवीसवा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथं जे काही त्यानंतर दुसरे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे. जे काही उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, आठ नंबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, तर अशा जे काही अठरा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तरीसुद्धा भरपाईची रक्कम तुमच्या खात्यात जर जमा झालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व तुमच्या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.